नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण मध्ये टेरिफ मीटर प्रमाणे रिक्षा सुरू. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आरटीओच्या निदर्शनानुसार कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम मेन रिक्षा स्टँड येथे टेरिफ मीटर पद्धतीने रिक्षा प्रवासाला आजपासून सुरुवात. यावेळी रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष श्री प्रणव पेनकर, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक प्रशांत सूर्यवंशी, प्रियंका सागवन, अक्षया बनसोडे यांच्या उपस्थितीत मीटर प्रमाणे रिक्षा सेवा देण्याचा शुभारंभ. माध्यमांशी संवाद साधताना कल्याण रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष श्री प्रणव पेनकर म्हणाले की, एक आनंदाची बातमी तीन महिन्यापूर्वी कल्याणच्या रिक्षा प्रवाशांना आम्ही दिली होती. काही कारणास्तव माझ्या आईचे निधन झाले होते. त्यामुळे आणि सणवार असल्यामुळे हे जुळून काही आले नाही. परंतु आजपासून कल्याणमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी टेरिफ मीटरवर रिक्षा चालणार आहे. सर्व प्रवासी मीटर प्रमाणे चालणाऱ्या रिक्षांचा लाभ घेतील अशी मी आशा बाळगतो आणि रिक्षा चालकांनाही आवाहन करतो की ओला रिक्षाच्या मीटरवरती चालताना त्यांची कॉम्पिटिशन खूप वाढत चाललेली आहे. म्हणून आपल्याला सुद्धा या स्पर्धेतून जाणे आवश्यक आहे. त्यामुळे आपणही मीटर प्रमाणे प्रवाशांना त्यांची इच्छित स्थळी नेऊन सोडावे. समजा मीटर प्रमाणे प्रवाशांना रिक्षा चालक घेऊन गेले तर कल्याणमधील प्रवास दोन ते तीन किलोमीटर पर्यंत संपतो, परंतु येताना त्यांना एमटी यावे लागते. मग तो रिक्षावाला एमटी येणार का? त्यामुळे आतापर्यंत मीटरवर रिक्षा चालत नव्हत्या, परंतु आता रिक्षावाले आणि प्रवासी त्यांच्या संगनमताने ते शक्य झाले आहे. त्यासाठी आम्ही आज हा प्रयत्न केला. त्याचबरोबर आरटीओचे सर्व अधिकारी, ट्रॅफिकचे पदाधिकारी आणि पोलीस विभाग या सर्वांनी एक संकल्पना करून हा प्रयत्न यशस्वी केला. आजपर्यंत कल्याणमध्ये ही संकल्पना राबवली गेली नव्हती, कारण कल्याण हे एक छोटेसे गाव आहे. त्यामुळे सर्वजण सीट प्रमाणे जाणे पसंत करत होते. परंतु आता आपण ही प्रयत्न करून पाहूया. येणाऱ्या काळात आमच्या संघटनेला यश येवो ही इच्छा बाळगतो. अशा प्रकारे प्रणव पेनकर यांनी सर्वांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
रिक्षा चालक मालक असोसिएशनतर्फे आम्ही कल्याणच्या सर्व प्रवाशांना एक आनंदाची बातमी एक दीड महिन्यापूर्वी दिली होती की आपण प्रवास चालू करणार आहोत मीटरवरती. थोड्या कारणास्तव माझी आई वारली आणि सण असल्यामुळे हा टाईम जुळून आला नव्हता. येणाऱ्या काळामध्ये ही जी मीटर रिक्षा सुरू झालेली आहे आजपासून, त्याचा सर्वात सर्व सर्वात जास्त लाभ प्रवासी घेतील अशी एक आशा बाळगतो आणि रिक्षा चालकांनाही आपले आवाहन करतो की ओला मीटर ह्या ज्या मीटरवरती चालतायत त्यांची कॉम्पिटिशन खूप वाढायला लागली. आपण रिक्षा चालक म्हणून पण आपल्याला जगाच्या जी वाढती प्रवास आहे आणि वाढतं जे जग आहे त्याच्याबरोबर आपल्याला पण चालणं गरजेचं आहे. त्यामुळे आपणही मीटरवरती प्रवाशांना घेऊन जावे, कोणाला नाही बोलू नये. फक्त थोडी एक आमच्या रिक्षा चालकांची प्रश्न आहे की येताना आता इकडनं मीटरवरती गेलो कुठेही कानाकोपऱ्यामध्ये कल्याणच्या, कारण की दोन तीन किलोमीटरमध्ये संपतं, मग ते येताना परत मीटर रिक्षा मिळत नाही, मग तो रिक्षावाला खाली भाडं घेऊन येणार का? त्यासाठीच ही आतापर्यंत ती इच्छा झालेली नाहीये. पण जसं आम्हाला कळलंय की बाबा कल्याणच्या सर्व प्रवाशांना, रिक्षा चालकांना ही मीटरवरती जायचं आहे, तर त्याचं एक संगनमत जुळून यावं यासाठी आज आम्ही हे प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आमचे आरटीओचे सगळे अधिकारी आणि ट्रॅफिकचे पदाधिकारी आणि पोलीस स्टेशनमधले या सगळ्यांनी एकजूटतेने आजपासून ही प्रयत्न चालू केलेले आहेत. आणि ही संकल्पना खूप वर्षापासून होत होती, फक्त कल्याणमध्ये आली नाही, कारण की कल्याण एक छोटंसं गाव असल्यामुळे सगळ्यांना सीटवरती जायचे, प्रवाशांचाही दर महिन्याचं भाडं आणि दर महिन्याचे जे स्पेंडिंग आहे ते फिक्स आहे. पण त्याच्यामध्ये आज नवीन प्रयत्न आपण करून बघू आणि याला येणाऱ्या काळामध्ये अशी यश मिळेल अशी आमच्या संघटनेतर्फे आम्ही इच्छा बाळगतो.
आज अ, दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपण कल्याण शहरवासियांना मीटरप्रमाणे रिक्षा प्रायोगिक तत्वावर एक स्टँड आपण अ, इथे तयार केला आहे. यामध्ये मीटरप्रमाणे प्रत्येक अ, पॅसेंजरला ते घेऊन जाते आणि जर काही अडचणी असतील तर आपण हा व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे. ज्या अडचणी असणार तर त्यांनी व्हॉट्सअपवर अ, संपर्क साधावे, प्रॉब्लेम असतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.